राज्यात दुष्काळ असताना सरकार टेंडर आणि टक्केवारीमध्ये व्यस्त आहे. दुष्काळग्रस्तांकडे आणि शेतकऱ्यांकडे पाहायला सरकारला वेळ नाहीये, असा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी केलाय. आचारसंहिता असल्याचं कारण सांगत दुष्काळग्रस्तांकडे सरकार दुर्लक्ष करत आहे, तर दुसरीकडे निवडणूक आयोगाची विशेष परवानगी घेऊन पंचवीस हजार कोटींचं टेंडर काढण्याचा आरोप Wadettiwar यांनी केला आणि हे सरकार टेंडर आणि टक्केवारीमध्ये व्यक्त व्यस्त आहे, तर दुष्काळग्रस्त आणि शेतकऱ्यांना मूर्ख बनवत असल्याचं Wadettiwar यांनी म्हटलंय.
हे टेंडरमध्ये आणि टक्केवारीमध्ये व्यस्त असलेलं सरकार आहे. एवढा मोठा दुष्काळ पसरा पडला असताना त्यांनी निवडणुकीचं कारण, आचारसंहितेचं कारण सांगून दुष्काळग्रस्तांना, शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्याचं काम केलं आहे. आणि दुसरीकडे मात्र निवडणूक आयोगाकडे विशेष परवानगी मागून पंचवीस हजार कोटीचे टेंडर काढले.